गणपती बाप्पा!
ओढ गणराया तुझ्या आगमनाची, लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा 2024. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
कैलासवासी श्री विष्णू माडिये परिवार आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. यावर्षी आम्ही प्रथमच चलचित्र सादर करीत आहोत, पंढरीची वारी. पांडुरंग, विठ्ठल, माऊली, विठू सावळा अशा कितीतरी नावाने उभा असलेला माझा देव गोरगरीब भक्तांसाठी संकटकाळी धावून आला. कधी त्यांचा सखा तर कधी मायबाप झाला. प्रत्येक रूपात तो अवतरला आणि त्यांच्या भेटीसाठी भक्तजनही आतुरले. मग आषाढी एकादशी असो वा कार्तिकी एकादशी, तो हजारो मैल पायी प्रवास करून त्यांच्या भेटीला आला आणि माझ्या विठू माऊलीनेही त्यांना कधीच उदास केले नाही. तोही भक्तांसाठी त्याच आतुरतेने उभा राहिला.